हा हॅलो नमस्कार, मी chitra wadekar एका नवीन व्हिडिओ मध्ये तुमचं स्वागत करते. मावशी सावकाश.
हा कोण? हा ये, मी इथे आहे, ये.
हे बस समोरच आहे.
रुपा येत होती ना, रुपा ये.
येते येते येते. गवत नाही तर गवतावर असं टाकून दिलं असतं ना, सुकले असते.
हा किती मज्जा.
तिथे टाकले पण मग गाई बी नाही येत ना.
अगं त्या येतात आहेत ना, त्यांना कोण आणायचं?
नदीवर भटकंती अशीच आपली. आम्ही साईडला
असं फिरतोय.
आणि पाण्याच्या ठिकाणी
चपल्या घालून चला.
भाजीचा मळा बघायला चाललोय. मावशी आणि आम्ही सगळे आहोत, बघायला जातोय. जरा नदीवर पायगार केले आणि म्हणलं जरा पुढे जाऊया.
हम्म
हात द्या, हात द्या त्यांना.
हे बघा
चप्पल काढू ना खाली आधी, काय चप्पल घेतो.
हा, चप्पल काढा. हात द्या.
येतंय गं चढायला, पण या पायामुळे माझ्या झालं.
ही लाल माठाची भाजी आहे
चौकात.
पुढे पाय दे बोलले.
हा, मधल्या कप्प्यात.
एवढी मोठी.
हे बघ, या कप्प्यात द्या.
ते बीट होते ठेवलेली असती. आता त्याची बीट होते ना.
व्यवस्थित.
हा, बसून या.
हा हा बिटाची काय? त्याचं बीट होतात काय?
हा दगड गाणं काकाला सांग जरा उचल चढायला.
नाही नाही, बीट न कंदमुळे नाही.
मावशींचा थोडा पायांचा प्रॉब्लेम आहे.
काय काढू काय याच्यातून काढू?
दगड काढला काढला ना, नंतर तुम्ही ठेवा.
ती बघ पोरं लागले ओरडायला कशी.
ते बघा.
काय येतील बाकीचे.
बघ ना, हे बघ ना पागल, कधीपासून सांगतोय बा, काका बघा काका भाजी मिळते पण भाजी
पकड बिंगी. Bye bye.
मिरी
काळी
ही काळी मिरी,
हा.
वेगळे
जाती केळी
ही सुपा हे झाड आहे ना पानं,
हम्म. हे गावठी केली. हा,
खायची पानं.
सुपारीचं झाड आहे की?
काकी दाखवते त्यांच्या घरापर्यंत या.
सुपारीचे झाड आहेत ते.
काकी हे बघ बा- भाजी लावली बघा काका.
हे आणलंय ना? तू आणलंस ना?
ही चित्रा, अगं
ही कसली आहे?
पालाभाजी.
चवळीची, चवळीची भाजी बघ.
पाळाभाजी, चवळीची भाजी.
ती नारळाची, ती सुपारी, फणस.
ते
हा खायची काळ्या मिरी काकी, काय ओ गाण्या काका, काळ्या मिरी ना?
खायची पानं नाही. ही पाला मिरी.
काळी मिरीचं झाड आहे
हा, खायची पानाची झाड तिकडं आहे,
नाही, काळी
तिकडं.
तुझी आई आली.
तिकडं आहे पुढं.
बाई बारक्याला आणली आण जरा घ्या.
ए सायली, तू आतमध्ये ये, मावनीशला घे.
मिरी.
ए वाव, हे काय आहे?
काळी मिरी आहे ही, सुकवायला लागतात.
नाही, ओली खायची मस्त, मीठ आणि लिंबू मध्ये सुद्धा टाकायची. मिठाच्या पाण्यात हळद आणि लिंबू. रेसिपी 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 आहे का?
नदीला नदीला पाला घालतो. निगड निगड.
रेसिपी पण आहे का?
व्हिडिओ कसली आली. लोणच्यासारखं लागतं. मिरचीचं लोणचं खायची गरज नाही. ही कशी ओली विकता?
ओली नाही मिळते.
मला ओली पाहिजे असत नाही विकणार.
हा, ओली.
ओली. हा,
ओली आम्ही कधी विकलेली नाही, पण तुम्हाला हवी असेल थोडीशी न्या.
काय
किती हवे?
ओली?
ओली कशी घेणार ते बघा तुम्ही. <laughs>
अर्धा किलो ठेव.
हम्म.
आता हे कुठपर्यंत आहे हे लावलेत तुम्ही ते?
हे हे कुठपर्यंत सगळं वर घरापर्यंत.
अच्छा, आणि काय भाज्याच लावल्यात की?
हा. भाज्या भाज्या आणि ही झाडं एवढी.
कोणती भाजी? ही कोण- चांगला बावला बसवलाय.
होय.
मला
मला पण पटकन असं वेगळंच वाटलं बघून. इकडे
मला हे खूप आवडतंय. कुठे आहे?
हे बघा हा भावला.
हे हे आता झाले की नाही नाही याला अवकाश आहे लय मान मान आहे ती.
तीन आहेत ना? हे घ्यायला जा.
मे महिन्यात होतील कुठे नाही आता खाण्याची नाही.
मम्मी अवनीशला घे. अजून पुढे आतमध्ये पण आहे बघा. ही सगळी नारळीची झाडं, केळीची झाडं. मम्मी तुला जेवढी जेवढी झाडं माहित आहेत तेवढ्यांची नावं सांगत राहा.
हे चवळीच्या शेंगांचं आहे, वाल वाल बोलतात ते बघ, भरले शेंगा.
हे इकडे पान मिळेल, हे बघा पानं खायची. हम्म.
हा,
हे बघा इकडे वाल.
हे टमाटर,
हे बघा, ह्याला माहितीये हे काय आहे?
फळ.
ही फळ ही सुकवली.
तर नानांनी बरीच अशी झाडं लावली होती आजूबाजूला. नारळीची होती, सुपारीची होती, टोमॅटोचं झाड, भेंडी, वांगी, परत पावट्याच्या शेंगा, परत अवनीशची तर मजाच झाली होती. अवनीश तर खूपच बागेत फिरत वगैरे होता. आणि बरीच झाडं आहेत आणि घराच्या बाजूलाच आहे नदी असल्यामुळे त्यांना थोडं बरं पडलं आणि पाणवठा म्हणजे बाजूला असल्यामुळे झाडं पण छान राहतात. तर केळीची झाडं आहेत, परत तीन चार प्रकारच्या भाज्या होत्या, पालेभाज्या. म्हणजे एकंदरीत आहे ना अख्खं बागच त्यांनी मस्त अशी घराच्या बाजूला केली होती. आणि फणसाचं झाड मुख्यतः खूपच छान होतं, असं म्हणजे छान फणस लागले होते त्याला. आता अजून काही फणस लागतील पुढे. आणि बागेच्या बाजूलाच तुम्हाला दिसते अशी नदी, छोटीशी नदी आहे ही, तुम्हाला मगाशी दाखवली तीच नदी आहे ही. आणि वरतीच त्यांचं घर आहे. आता त्या घरात आम्ही जातोय, म्हणजे त्यांच्या घरी आम्ही पहिल्यांदा जातोय, तर म्हणलं जरा भेटूया त्यांना.
शेक तुमचं आहे.
घरातलाच आहे.
बघ किती हुशार आहे बघ. शान आहे, शान आहे.
खाली बस,
बस खाली बस, खाली बस,
खाली
बाबू बाबू
बस खाली बस,
बस, खाली बस, बस खाली.
बस खाली,
बस खाली बस.
तू नको बस, बस खाली, खाली बस.
बस खाली, बस. एकच तयार आहे तो बघा. हे
बघा आणू.
हा तयार आहे ना तुमच्या माहितीत?
अडा
तयार आहे ना?
तयार कच्चा वाटतोय तो.
पिवळा आहे ना तो? हे कच्चा हिरवेगार आहे
हा बघा इथे कच पिवळा वाटतोय हा.
हा पिवळा आहे बघ.
तो बघ ना.
हा हा पण हा आहे.
या.
तुळशीची डिझाईन छान केली आहे ना.
हम्म कमळ
कमळाची आहे ना.
घुसलाय. अवी हाय कर.
हाय.
हाय.
पुढे पुढे जातोय लहान पोरांचा लय हौशी आहे. त्या गुरुवांचं ही काय वरती समोर
हे त्या दोघीच करतात.
चला काकूंनी आपल्याला गावची भेट दिली आहे. गावची भेट थेट बोकेतून.
काय बोलतात त्याला? काय बोलतात?
फोपनीस, एक फोपनीस एका हातात, दुसरा फोपनीस दुसऱ्या हातात.
आम्ही बॉल घेतले.
आम्ही बॉल घेतला, आम्ही टाकू देशील बॉल सारखा, टाकू नको.
टाकून देईल तो, पाडेल बिडेल, चेचलं बिचलं आणि डोक्याला.
मोती
चला आता घरी चाललोय. चल घरी येतोच सोडायला आम्हाला. चल
आईला बाय कर, आईला टाटा कर, बाय टाटा कर, बाय कर मोतीला बाय कर.
चला टाटा. ते घराजवळ आलोय, ते जवळ गोठ आहे,
मा हम्मा.
बघू दे.
चला तर मंडळी, हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.